चिंतामणीनगर येथे बंद फ्लॅटमध्ये एका महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आला. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं मृतदेह फ्लॅटमधून बाहेर काढून सांगली शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला आहे. मीरा चांद्रसिंग आशर वय पंचेचाळीस असे मृत महिलेचे नाव आहे. या घटनेची नोंद संजयनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. चिंतामणीनगर येथे सिद्धिविनायक अपार्टमेंटमध्ये तिसऱ्या मजल्यावरील नऊ नंबर फ्लॅट बंद फ्लॅटमध्ये सतरा सप्टेंबर रोजी दुर्गंधी येत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी संजयनगर पोलिसांना दिली. संजयनगर पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू पथक हे दुपारी एक वाजता घटनास्थळी दाखल झाले. फ्लॅटमधून अति दुर्गंधी येत होती. फ्लॅटचा दरवाजा जाम होता. पोलिसांनी तो ढकलून दरवाजा उघडला असता घरामध्ये एका महिलेचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत मिळून आला. संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, अप्पाला नदाफ, अनिल बसरगट्टी, महेश गव्हाणे आणि स्वप्नील धुमाळ यांनी मृतदेह रेस्क्यू करून सांगली शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पाच दिवसांपूर्वी या महिलेचा मृत्यू झाला असून मृतदेह पूर्ण सडलेल्या अवस्थेत होता. मयत महिला ही मनोरुग्ण असल्याची माहिती संजयनगर पोलिसांनी दिली. या घटनेची नोंद संजयनगर पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.